नमस्कार. प्रबोधन महिला संस्था आयोजित आम्ही सावित्रीच्या लेकी उत्सव दोन हजार एकवीस या कार्यक्रमामध्ये मी सौ.रुपाली ललित अमृतकर, राहणार औरंगाबाद, स्वरचित कविता सादर करीत आहे. मी लेक सावित्रीची, मला भीती काय कुणाची, सर्व पंथ समभाव हाच माझा विचार, वसुधैव कुटुंबकमचा करते मी प्रचार, वसुधैव कुटुंबकमचा करते मी प्रचार. मी लेक सावित्रीची, मी शक्ती समाजाची, मी लेक सावित्रीची, मी शक्ती समाजाची, सदैव असते कुटुंबाचा आधार, अयोग्य वर्तणुकीवर माझा जोराचा प्रहार, अयोग्य वर्तणुकीवर माझा जोराचा प्रहार. मी लेक सावित्रीची, मला आवड शिक्षणाची, मी लेक सावित्रीची, मला आवड शिक्षणाची, नवनवीन क्षेत्रामध्ये मी निपुण, एकता व समानतेचे अंगीकृत केले सर्व गुण. मी लेक सावित्रीची, मला जाणीव व आपुलकी स्त्रीत्वाची, मी लेक सावित्रीची, मला जाणीव व आपुलकी स्त्रीत्वाची, प्रगती करून समाजाची होळी केली क्रूर प्रथांची, प्रगती करून समाजाची होळी केली क्रूर प्रथांची. धन्यवाद.